काल परवा लातूर जिल्ह्यातील धनगर समाजातील युवकाने एका धनगर समाजाला एस टी आरक्षणमध्ये समाविष्ट करण्यासाठी आत्महत्या केली. या आरक्षणाच्या मुद्द्यावर ह्याने आत्महत्या केली. ह्याच्यामुळे ह्या हा झकमाऱ्यामुळे काय आरक्षण मिळणार आहे का? इतर कोणत्याही समाजाचं झालं, धनगर समाज झाला, मराठा समाज झाला, इतर कोणत्याही समाजाच्या तरुणाने आजपर्यंत कोणत्याही केली असेल आत्महत्या, परंतु आजपासून पुढे आत्महत्या करणार नाही. जे करणार आहेत ते शंड आहेत, निव्वळ भित्रे आहेत, हरामखोर आहेत. छत्रपती उदयनराजे भोसलेंनी सांगितलंय की आपण स्वतः मरायचंय ना, तुम्हाला मरायचंच आहे, जीव द्यायचाच आहे ना, तर दोन तीन मंत्री मारून मारा. अरे आजपर्यंत या मंत्रिमंडळातील कोणी, राजकीय व्यवस्थेतील कोणीही आत्महत्या केली आहे का आपल्यासाठी? यांना गांडी खालची खुर्ची जर ज्यावेळेस जायची वेळ येईल त्यावेळेस बेडकासारखी उडी मारून दुसऱ्या पक्षात जातात. उदाहरणं नावं घेणार नाही, पण तुम्ही ओळखून घ्या. आज आत्महत्या करणाऱ्याचे कुटुंब दोन दिवस तुम्ही पोस्ट करताय, व्हिडिओ करताय, इन्स्टावरती बघताय, तिसऱ्या दिवशी त्याच्या घराकडे लक्ष कोण देणार? त्याच्या आयुष्याचं, त्याच्या कुटुंबाकडे लक्ष कोण देणार? आपला झेंडा एकच प्रत्येक समाजाचा. अरे धनगर मराठा समाज हे एकत्र आहेत आणि फक्त हेच नाही तर ह्यांनी दुसरे मावळे तयार केलेले आहेत सगळ्या समाजातील. आणि आपण आपला झेंडा एक पिवळा निळा हिरवा नव्हे तर भगवा नव्हे तर आपला फक्त झेंडा तिरंगा असेल. आणि या झेंड्यावर प्रेम करा आणि ह्याच्यानंतर कुणीही आत्महत्या करणार नाही, ह्याच्याकडे चांगली जाणीव करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.